सणासुदीला केली जाणारी कटाची आमटी आणि मऊसूद इंद्रायणीचा भात, आहा हा काय कॉम्बिनेशन आहे, तोंडाला पाणीच सुटलं. आणि कट बघा काय मस्त आलेला आहे ह्या आमटीचा. तर मंडळी, सणासुदीला ही जी आमटी कटाची आमटी केली जाते तिची रेसिपी आपण शीतल किचन कट्टावर बघणार आहोत. चला तर मंडळी, एक वाटी चणा डाळ घेतली आहे. आता ही चणा डाळ आपण गरम पाण्यानंच धुणार आहोत आणि ती चणा डाळ धुवेस्तोवर मी गॅसवर पातेलं ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये दोन मोठे तांबे पाणी गरम करायला ठेवलं आहे. गरम पाण्याने यासाठी धुवायची की गा-, डाळ आणि गरम पाण्याचं एकच तापमान अस-, असलं पाहिजे त्यासाठी. तर आता आपण गरम पाणीने डाळ धुवून घेऊया आणि इथे बाजूला पातेल्यामध्ये गरम पाणीसुद्धा होत आहे आपलं, तर तुम्ही बघू शकता. आता मी धुवून घेतलेली डाळ आहे ती या पातेल्यामध्ये शिजायला घालते. सर्व डाळ अशा पद्धतीने घालून घेतली आहे आणि गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली आहे. उकळी येण्यासाठी आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवणार आहोत. तर आता उकळी येते, तुम्ही बघू शकता आता पाण्याला उकळी आलेली आहे आणि छान असा फेस आलेला आहे. तर हा फेस आहे ना आपण पळीच्या साहाय्याने वरचा काढून घ्यायचा, तो ठेवायचा नाही, तो चांगला नसतो शरीरासाठी. तर हा फेस आपण काढून घ्यायचा, जो पण वरती फेस येतो तो काढून घ्यायचा आणि डाळ छान उकळून देऊया मीडियम गॅसवरती. ध्यानात घ्या, चणा डाळ ही सुकी डाळ असते, त्यामुळे ना शिजायला थोडा वेळ लागतो, जवळपास पंधरा ते वीस ते पंचवीस मिनटं लागतो डाळ शिजायला. तर इथे मी वीस ते पंचवीस मिनिटांनंतर तुम्हाला दाखवते डाळ आपली शिजलेली आहे की नाही ते. आपण पळीमध्ये घेतोय, डाळ चेक करतोय शिजली का, तर असं बोटाच्या साहाय्याने दाबून बघायचं की डाळ शिजली आहे की नाही आपली ते. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि पाणी आपण गाळून घेणार आहोत, म्हणजे, अ, डाळीचं पाणी आपण निथळून घेणार आहोत एका भांड्यामध्ये. आणि निथळताना जर समजा डाळ एक दोन दाणे जरी पडले तरी चालतील. आणि आता ते आर-, आपण जेवढं शिजवलेलं पाणी आहे ते काढून घेतलेलं आहे. आता पुन्हा आपण त्याच्यामध्ये तांब्याभर पाणी घालणार आहोत आणि ते पाणीसुद्धा आपण, अ, ह्या पाण्या गरम पाण्यामध्ये घालणार आहोत. म्हणजे एकूण हे असं येळवणीचं पाणी आणि हे नवीन पाणी घालून असं आपण आमटीचं जे साराचं पाणी आहे ते तयार करणार आहोत. तर बघू शकता तुम्ही मी किती पाणी प्रमाणात घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवते मी किती प्रमाणात पाणी घेतलेलं आहे. आमटीचं पाणी एकूण आपलं सार तयार झालेलं आहे आमटीचं. तर आता पुढे बघूया आपण. जवळपास एवढं पाणी मी घेतलेलं आहे आमटीचं. आता आपण या आमटीसाठी वाटणासाठी एक, अ, मसाला करणार आहोत, तर त्या मसाल्याची तयारी करूया आपण.
जवळपास दोन लसणाच्या अख्ख्या कुड्या त्या सोलून घेतलेल्या आहे. एक अर्धी वाटी खोबरं, आलं, जिरं आणि कोथिंबीर एवढं सगळं आपण वाटणासाठी घेणार आहोत. तर हे काही भाजून घ्यायचं नाही आहे आपल्याला, हे आपण असंच खोबरं कट करून आलं लसूण क आलं क कट करून आपण घेणार आहे आणि ते आपण मिक्सरमधनं वाटून घेणार आहोत. तर इथे मी आल्याचे खोबऱ्याचे तुकडे खोबऱ्याचे तुकडे केलेले आहे, कोथिंबीर, लसूण, जिरं हे सगळं आपण मिक्सरमधनं वाटून घेणार आहोत. तर आता मिक्सर लावून घेऊया आपण. आता मिक्सरमधनं हे वाटून घेतलं. मी दोन चार लसणाच्या पाकळ्या अशाच ठेवल्यात आणि जी चण्याची डाळ आहे चमचाभर तीसुद्धा मी बारीक करून घेतली आहे. तर आता आपण फोडणीसाठी गॅसवर भांडं ठेवलं आहे. मोठं भांडं ठेवायचं कारण की आमटीचा रस्सा थोडा जास्त करावा लागतो. भांडं आपलं तापलेलं आहे तर आपण तेलाच्या चार ते पाच पळ्या घालणार आहोत. आपण सणासुदीला कधीतरीच करतो असं आपण गोडाधोडाचं जेवण किंवा तिखटाचं, तर त्यासाठी तेल क जास्तच घालायचं म्हणजे चांगला कट येतो आमटीला, नाहीतर तुमच्या आमटीला कट येणार नाही. त्यामुळं जरा पण कंजूशी नका करू, चार ते पाच पळ्या तेल घालाच घाला. आता आपण एक चमचाभर जिरं घालणार आहोत. फोडणीसाठी जिरं घालूया. काही भागामध्ये फोडणीला मोहरीसुद्धा घालतात, तर आमच्याकडे मोहरी घालत नाही, आमच्याकडे जिरं घालतात. आणि जिरंसुद्धा यासाठी की चण्याच्या डाळीमुळे पोट फुगण्याची शक्यता असते, तर म्हणून जिरं घातलं जातं. तर आता आपलं जिरं चांगलं तडतडलं आहे. तर आता मी चार ते पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या त्या घालते. छान अशा लसणाच्या पाकळ्या छान तेलात फ्राय केल्या की आता हे जे मिक्सरमधनं मगाशी वाटलेलं वाटण होतं, खोबरं, कोथिंबीर, आलं, लसणाचं, ते घालणार आहोत आणि ते छान परतून घ्यायचं तेलामध्ये, छान असं भाजून घ्यायचं, कारण की आपण मगाशी भाजून न घेता तसंच वाटलं, तर आता आपण तेलामध्ये छान भाजून घेणार आहोत. तर मंडळी, मगाशी डाळ शिजताना मी जरासुद्धा मीठ घातलेलं नाही, तर आता आमटीच्या हिशोबाने मी मीठ घालणार आहे. छान असं तेलावरती वाटण परतून घ्यायचं. तुम्ही बघू शकता ल-, लसूण कसा मस्त, अ, तांबडा झालेला आहे. छान असा परतून घ्यायचा तेलामध्ये. आणि आता आपण याच्यात चवीनुसार मीठ घालणार आहोत. मी मगाशीच सांगितलं की मी आमटी शिजताना म-, डाळ शिजताना मीठ नाही घातलं, पण आता आपण आमटीच्या हिशोबाने मीठ घालणार आहोत. तर तुम्ही चवीनुसार जेवढं तुम्हाला क्वांटिटीमध्ये करायची आहे त्या हिशोबाने तुम्ही मीठ घालायची. आता ते झालं की इथे भरपूर असा मी कढीपत्त्याची पानं घेणार आहे. जवळपास तीन चार ढमकारे घेतलेत कढीपत्त्याची आणि कढीपत्त्याची पानं जवळपास तीस चाळीस पानं तरी जवळपास ह्याच्यात घालणार आहे, कारण की ह्याचा एक छान असा फ्लेवर येतो या कढीला किंवा आमटीला कढीपत्त्याचा. तर आता कढीपत्त्याची पानं घालून घेऊया आपण आणि तीसुद्धा छान परतून घेऊया तेलामध्ये.
कढीपत्ता छान तेलावरती परतून घ्यायचा. आता इथे मी या स्टेजला आमचा घरगुती घाटी मसाला तो घालणार आहे. जवळपास दोन मोठे चमचे घाटी मसाला घालणार आहे. रंगासाठी काश्मीरी लाल मिरची पावडर ती घालणार आहे. हा घरगुती मसाला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ना बाधा होत नाही की ठसका लागत नाही आमटी पिताना किंवा भा भाताबरोबर खाताना. तर हा घरगुती मसाला असतो ना, त्याच्यामुळे ठसका लागत नाही, त्यामुळे मी जास्त प्रमाणात घातला आहे. आणि कटाची आमटी ही तिखट आणि आम जास्त तिखट आणि मस्त कट येण्यासाठी जास्त मसाला घातला जातो. आणि हे असं तिखट आपण कधीतरी सणावाराला केलं जातं, तर त्यासाठी जास्त घालायचं तिखट आणि छान तेलावरती परतून घ्यायचं. तर मसाला छान असा परतून झालेला आहे. तर इथे मी मोठ्या आकाराचे तीन टॅमॅटो बारीक चिरून घेतलेले आहे. आता आमटी म्हटलं तर आंबट असं काही नसतंय, पण टमॅटोमुळे एक छान असं थिकनेस या ग्रे ह्याला येतो आमटीला, तर आणि एक चव पण उतरते आणि तेल छान सोडलं जातं या टमाट्यामुळे, तर टमॅटो घातले जातात. तर तुम्ही असं समजू नका की आमटी म्हणजे काहीतरी आंबटच काहीतरी घातलं पाहिजे, चिंच कोकम वगैरे, तर तसं नसतं. आमटी म्हटलं म्हणजे आंबट नाही, तर असं हे टमाटर घातलं जातं आणि टमाट्यामुळे छान असं एक घट्टपणा येतो आणि रंग छान येतो आमटीला. तर टमॅटो छान तेलावरती परतून घ्यायचा, हवं तर झाकण ठेवून थोडंसं वाफ येऊन द्यायचा, म्हणजे टमॅटो छान शिजतो आणि मऊ होतो. आता या स्टेजला आपण ही जी वाटलेली चण्याची डाळ आहे, जी शिजलेली च डाळ होती ती आपण थोडीशी मॅश करून घेतली आहे, ती घालणार आहोत. म्हणजे एक घट्टसरपणा येण्यासाठी. तुम्ही हवं तर मिक्सरला सुद्धा वाटून घालू शकता, नाहीतर असं जर सुद्धा बारीक ही केली कुस्करली तरीसुद्धा ती स्मॅश होते, कारण की ती शिजलेली असते, तर त्यामुळे एक घट्टपणा येतो. आता आपण छान असं हलवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता टमॅटो छान मॅश झालेला आहे आणि टमॅटोने कसं मस्त तेल सोडलेलं आहे छान असं. आता आपण जे येळवणीचं जे पाणी घेतलं होतं केलं होतं ते पाणी आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत. सर्व पाणी घालून घ्यायचं. पाणी घालताना ध्यानात घ्या, गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची, नाहीतर तेल सगळं अंगावर उडेल. काय फोडणीचा वास सुटलाय म्हणून सांगू, घरभर वास सुटला आहे, असं मस्त तिखट क फोडणीचा वास सुटलाय ना आमटीचा की काय सांगू तुम्हाला. आता असं पाणी ओतल्यानंतर जास्त ढवळायचं नाही, नाहीतर काय होतं की वरचं जे तेल आहे ना ते कट आहे तो निघून जातो. आणि गॅसची फ्लेमसुद्धा कमीच ठेवायचं. आता जर का मिक्सरचं भांडं बिंडं तुम्ही ओतून घालू शकता याच्यामध्ये, आणि गॅसची फ्लेम कमी ठेवायची, नाहीतर उकळी आली की ते तेल सगळं निघून जातं आणि कट बाजूला राहतच नाही. म्हणून मग फोडणी घातली कधीसुद्धा हे आमटीला तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची, ही एक टीप समजा, कारण की त्यामुळे कट येत नाहीत आमटीला.
बघू शकता तुम्ही कशी मस्त उकळी फुटलेली आहे आमटीला. आता या स्टेजला आपण भरपूर अशी कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर सगळ्यात शेवटी घालायची, तुम्ही फोडणीमध्ये सुद्धा घालू शकता, पण शेवटी घातली तर छान असा छा कोथिंबीरीचा एक आस्वाद त्याच्यात उतरतो. आणि आता ही आमटी आपली तयार झाली आहे आणि गॅस बंद केला आहे मी. तर ही आमटी आणि त्यासोबत इंद्रायणीचा मऊसूद भात आणि लिंबाची फोड, आहा हा काय कॉम्बिनेशन आहे, तोंडाला पाणी सुटलं. तर मंडळी आमटी आणि सोबत मऊसूद भात, लिंबाची फोड आणि एक पापड किंवा कुरडई, कशी वाटली कटाची आमटी रेसिपी नक्की करा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.